प्रवचन चालू आहे आणि जगाचा मालक हा एकनाथ महाराजांनाच मालक म्हणत आहे. हे असं विशेष वाटल्यानंतर तिथे एक भक्ती मोठी दिसून आली. नाथ महाराजांचं सांगायचं म्हणजे इतकी शांतता की एकदा त्यांच्या घरी चोरी झाली. चोरी झाली म्हणजे आता चोरी करायला साधारण दोन ते तीन माणसं जातात व समजा, पण हे वीस पंचवीस माणसं गेले पार. एवढी श्रीमंती म्हणजे की ते त्या चोरांना ते उचलता येईना एवढी चोरी. आणि मग ते जेव्हा चोरायला गेल्यानंतर पाहिलं की एवढं हिरे जवाहर सगळं जे आहे वजनदार आहे किंवा हलकं जरी आहे, पण ते ओझं उचलताना ते तर स्तब्धच झाले आधी की बा आता हे कसं उचलायचं. मग तो त्याला उचलू लागला, तो त्याला उचलू लागला, अशी करून म्हणजे दरोडाच दरोडा टाकल्यासारखंच केलं त्यांनी. तर मग तेविसावा जेव्हा राहिला का ह्या तेविसाव्याला कोण उचलू लागणार, एवढं श्रीमंती असलेलं सगळं घराण्यातलं लुटल्यानंतर. एक.